बोर्ली पंचतन श्रीवर्धन रायगड येथे गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री नंदकुमार गोविंद पाटील मित्रपरिवार आणि आर झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर समाज कल्याण इमारत होळीचे मैदान बोर्ली पंचतन श्रीवर्धन येथे भरवण्यात आले होते. यावेळी बोर्ली, शिस्ते, कापोली, वडवली, दिवेआगर, भरडखोल येथून मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत एकशे साठ रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामधील सतरा रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी आर झुंझुनवाला शंकरा हॉस्पिटल पनवेल येथे पाठवण्यात आले. यासाठी नंदकुमार पाटील यांनी अवघ्या दोन दिवसात याचे नियोजन चांगल्या प्रकारे केले. तसेच त्यांचा मित्रपरिवार प्रदीप वाडकर, मच्छिंद्र तोंडलेकर, शनीश परकर, राजा तोडणकर, विनय भाटकर, राजू पेडणेकर, राज पाटील व इतर यांनी मोठे योगदान दिले. यासाठी रुग्णांना मोफत औषधे, मोफत जेवण, राहण्याची व्यवस्था व मोफत प्रवास ही व्यवस्था करून देण्यात आली होती. राजू मधुकर पेडणेकर, बोर्ली पंचतन श्रीवर्धन रायगड.
पंधरा तारीख गुरुवारी अ, आपण या ठिकाणी अ, झुंझुनवाला अ, पनवेलचे प्रकाश पाटील अ, यांच्या तर यांनी फोन केल्यानंतर आज मोतीबिंदूसाठी अ, आपण या ठिकाणी अ, बोर्ली पंचतनमध्ये अ, शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये नंदकुमार म- पाटील अ, मित्रमंडळ, आमचे राजा शेठ असतील, विनय अ, सनी, सर्व या पद्धतीने आम्ही या ठिकाणी अचानकपणे आम्ही या म, बोर्ली पंचतनमध्ये शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये चांगला लोकांनी प्रतिसाद देऊन शेकाडी, भरडखोल, दिवेआगर, ज- बोर्ली पंचतन, शिस्त, कापोली अशा प्रकारच्या अ, गावातील लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन या ठिकाणी म- मोतीबिंदू व डोळे तपासणी या ठिकाणी अ, लोकांच्या चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया करण्यासाठी पनवेलमध्ये यांना जाण्याचे अ, उपक्रम या ठिकाणी राबवले आहे. त्यासाठी अ, पनवेलमध्ये जाण्यासाठी त्यांना हे गाडीची व्यवस्था, स्वदेशवाल्यांनी गाडीची व्यवस्था करून त्यांची शस्त्रक्रिया करून त्यांना दुसऱ्या दिवशी अ, या ठिकाणी मोफत अ, आणला जाईल असं या आ- शिबिरामध्ये आयोजित केलेलं आहे.